मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूर कॉलनीतील नवजवान फ्रेंड्स सर्कलच्या नवरात्र उत्सवाच्या अध्यक्षपदी सौ गीता संजय जाधव यांची सर्वानुमते निवड. गेल्या अनेक वर्षांपासून सातपूर कॉलनी या परिसरामध्ये नवजवान फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात येते. सन दोन हजार पंचवीसच्या नवरात्र उत्सवाच्या अध्यक्षपदी सौ गीता संजय जाधव यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. गीता जाधव यांचे प्रभाग क्रमांक अकरामध्ये मोठे सामाजिक कार्य आहे. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने कार्याध्यक्ष पदही सौ गीता जाधव यांना देण्यात आले होते. प्रभाग क्रमांक अकरामधील प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी सौ गीता संजय जाधव होतात. त्यांना समाजकार्याची आवड आहे. ही समाजकार्याची आवड त्यांना त्यांचे पती श्री संजय जाधव यांच्यापासून मिळाली आहे. जाधव कुटुंब हे सातपूर विभागात गेल्या वीस वर्षांपासून समाजकारण राजकारणात पुढाकार घेतात. नवजवान फ्रेंड सर्कलचे संस्थापक अध्यक्ष सलीम मामा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली संत शिरोमणी शिंपी महाराज हॉल येथे सातपूर कॉलनीतील असंख्य महिला कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली. यावेळी सर्वानुमते सौ गीता संजय जाधव यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर या मंडळामध्ये अध्यक्षपदी सौ गीता संजय जाधव, कार्याध्यक्षपदी सौ मंजुताई सिन्हा, उपाध्यक्षपदी राजश्रीताई चौधरी, सरचिटणीस छायाताई मोरे, चिटणीस कविता सिरसाट, खजिनदार शुभांगी जाधव, तर मार्गदर्शक म्हणून पवारताई, आवळेताई, भालेराव मावशी, सूर्यवंशी मावशी, सौ प्रीतीताई परदेशी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्याचे यावेळी ठरविण्यात आले. या बैठकीप्रसंगी सातपूर कॉलनीतील नवजवान फ्रेंड सर्कलचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवजवान फ्रेंड सर्कल आयोजित नवजवान फ्रेंड सर्कलच्या वतीनं गेली चाळीस चाळीस वर्षापासनं या ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा करण्यात येत आहे. दोन हजार पंचवीसच्या नवरात्र उत्सवाच्या अध्यक्षपदी गीताताई जाधव, कार्याध्यक्षपदी मंजुताई सिन्हा, खजिनदारपदी शुभांगी जाधव, सहखजिनदार संगीताई खैरनार, उपाध्यक्ष म्हणून राजश्रीताई चौधरी, सरचिटणीस छायाताई मोरे, सर सहचिटणीस कविताताई शिरसाट, सल्लागार म्हणून, मार्गदर्शक म्हणून पवारताई, भालेरावताई, आवाळेताई, प्रीतीताई परदेशी, सूर्यवंशीताई आणि कर्डिलेताई यांची ह्या नवरात्र उत्सवासाठी एकमतानं त्यांची निवड झालेली आहे. सर्व मी आमच्या भगिनींचे मनापासून स्वागत करतो आणि मला वाटतं या नवरात्र उत्सवामध्ये एक नौजवान फ्रेंड सर्कलच्या वतीनं एक नवीन पायंडा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नवरात्र उत्सव ह्या दोन हजार पंचवीसचा नवरात्र उत्सव हा आपण महिलांच्या हाती सोपवला आहे. मला याची खात्री आहे की आमच्या सर्व महिला भगिनी हा नवरात्र उत्सव पुरुषांपेक्षाही जास्त दिमागदार नवरात्र या ठिकाणी साजरा करतील अशी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. अ, नवजवान फ्रेंड सर्कल अ, दांडिया रास आयोजित दोन हजार पंचवीस माझी अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी सर्व नवजवान फ्रेंड सर्कलचे व महिला मंडळाचे खास करून मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी एवढा माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझ्या सगळ्या मुलांना पण मी अ, आभार व्यक्त करते की त्यांनी एवढा माझ्यावर विश्वास दाखवला. आणि अ, सर्व नागरिकांना सांगू इच्छिते की अ, हा कार्यक्रम जो आहे हा आपला नवरात्रीचा, हा खरं तर नऊ नऊ दिवस अ, चालत असतो. आणि आपे अ, सांगू इच्छिते की हा कार्यक्रम खरं तर खूप मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. आणि बस एवढंच बोलेल की तुम्ही एवढा विश्वास दाखवला त्याबद्दल मी मनापासून नवरात्र उत्सवामध्ये सर्व महिलांनी जास्त करून सामील व्हा, जेणेकरून तुम्ही खरं तर कामावर जाता आणि अ, घर सांभाळता, थोडा वेळ तुम्ही तुमच्यासाठी काढा अशी विनंती करेल.
नवरात्र सामील व्हा, नवरात्र सामील व्हा.
आणि स्व बस एवढंच सांगू इच्छिते. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.